वजीर, संभास दरबारात पेश करा. दरबारात सर्वांनीच हजर राहिले पाहिजे. सर्वांनी आमची आज्ञा कळवा. जनानखानाही हजर राहील तशी व्यवस्था करा. शहजाद्याकडे बघत म्हणाला, बेटा, संभाची धीड थांबली आहे. आता तरी तुमचे समाधान झाले ना? वजीराला एक वेगळा इशारा करून काहीतरी सूचित केले. वजीर समजायचे ते समजला. वजीराने शेख निजाम उर्फ मुकर्रबखानाकडे आज्ञा पाठवली. ताबडतोब त्या संभाला दरबारात पेश करायचे आहे. सर्व खबरदाऱ्या, दक्षता घ्या. पूर्ण बंदोबस्तातच त्याला तख्तासमोर हजर करायचे आहे. संभाने तसूभरसुद्धा हालचाल करता कामा नये. त्याच्याकडून शाही शख्सचा अपमान होता कामा नये. हे मराठे मोठे लफंगे, लुच्चे आहेत. सैतान, भूत, चेटूक त्यांना वश असते. हे सर्व लक्षात घेऊन खबरदारीने या. वजीराने शहेनशहाचे सर्व अंगरक्षक बोलावून घेतले. औरंगजेबाची एक खासियत होती, एक वैशिष्ट्य होते. त्याची संन्यासी वृत्ती. निदान दरबारी लोक आणि इस्लामी बंदे औरंगजेबाला पीर अवलिया समजत. संन्यासी वृत्तीचा शहेनशहा समजत. तो अगदी साधे जीवन जगत असत. दरबारात येताना तो आपल्या अंगावर पांढरी स्वच्छ वस्त्रे परिधान करूनच येत असत. हातात जपाची माळ, हिरव्या रंगाचे पाचू. ते सात वर्षांपूर्वी त्याने डोक्यावर टोपी घालवून दरबारात येण्याचे टाळले होते. तख्तावर विराजमान होताच त्याची नजर चौफेर फिरत राही. तो दरबारात सुद्धा टोप्या विकत असे. शहा शहाजहान बादशहाने आपल्या या शहजाद्याचे नाव मोठ्या अभिमानाने ठेवले होते औरंगजेब. औरंगजेबाची आगमनाची वेळ झाली. राजांना दरबारात पेश करायचे होते. बाअदाब, बामुलाहिजा, होशियार, निगाहे रखो, शहेनशाह ए हिंदुस्तान, जिल्ले इलाही आला हजरत मुइझुद्दीन महंमद औरंगजेब पधार रहे है. बादशहाच्या आगमनापूर्वीची ललकारी झाली. अशा जेव्हा राजांना दरबारात पेश करायचे होते तेव्हा आलमगीराला तो दरबार आठवला, ज्या वेळी त्याने सात वर्षांच्या संभाजीराजांना एका मल्लाबरोबर मल्लयुद्ध करण्याची आज्ञा दिली होती. तेव्हा संभाजीराजांनी त्याची आज्ञा पाळली नव्हती. या नकारात त्यांनी तख्ताला अन तख्ताच्या प्रतिष्ठेला ओवून आपल्या तेजस्वी बुद्धिमत्तेचे प्रखर तेज दरबाराला दाखवले. आम्ही बरोबरीच्या योद्ध्याशी मल्लयुद्ध करू. आमच्या वयाचा एखादा शहजादा असल्यास त्याला मैदानात पाठवावे. संभाजीराजांचे हे बाणेदार अन आव्हानात्मक उत्तर ऐकून तेव्हाच औरंगजेबाने ओळखले, हा छावा काहीसा वेगळा आहे. आज नशीब आलमगीराची पाठराखण करीत होती.
खरे तर नियतीच कठोर. काहीही कर्तृत्व किंवा सहभाग नसताना नियतीने यशाचा तुरा औरंगजेबाच्या मुकुटात खोवला आणि सर्व काही राजांकडे असताना राजांच्या पदरी तिने प्रचंड अपयश बांधले. शहेनशहा गालातल्या गालात हसला तो नियतीवर. प्रयत्नांची पराकाष्ठा करणारा संभाजी राजा अन केवळ दैवाचा सहभाग लाभलेला औरंग. नाहीतर पृथ्वीपाठीवरील प्रत्येक व्यक्ती नियतीच्या हातातील कठपुतळी असते. राजांना दरबारात पेश करण्यात आले. हातापायात काढण्या, दोरखंड गळी, तोफजंजीर. राजांचा सर्व देह जखडलेला, तोही साखळदंडाने. पंचवीस तीस लोकांनी ते दोर अन साखळ्या पकडलेल्या. राजांच्या शरीराभोवती तलवारी अन भाले लावलेले. या सर्व लोकांच्या गराड्यात राजांना धीमी पावले टाकीत दरबारात आणले जात होते. राजांच्या अंगावर शाही पेहराव केव्हाच उतरला होता. राजांच्या अंगावर फाटकी तुटकी वस्त्रे, डोक्यावर उंच विदूषकी लाकडी टोपी. राजांचा अवतार जाणीवपूर्वक विदूषकी केला गेला होता. काही मूर्ख धर्मांध मुस्लिमांनी राजांवर रस्त्यात दगड टाकले. त्यांच्या जखमेतून रक्त वाहत होते. राजांच्या बरोबर कवी कलशांना आणण्यात आले. साखळदंडाने जखडलेले असल्याने राजे काहीसे अवघडले होते. डोक्यावरील लाकडी टोपी खाली पडली. आता राजांवर हजारो नजरा खिळल्या होत्या. असामान्य अजोड सौंदर्य लाभलेले राजे. सूर्याचे तेज राजांच्या चेहऱ्यावर होते. राजांना तर जन्मजात भेदक नजर लाभली होती. मानेवर सिंहाच्या आयाळासारखे रुळणारे कुरळे केस, पिळदार अन रेखीव बांधा असलेले शरीर, सरळ सुंदर नाक अन चेहऱ्यावर कुरळ्या केसांची बारीक दाढी. दोरबंद अन विदूषकी पेहरावातही राजे अतिशय सुंदर दिसत होते. अगदी दिलकश.